परमहंस भालचंद्र महाराज संस्थानाचे व्यवस्थापक सन्मान्य विजयजी केळुसकर एक एक ज्योत या ठिकाणी प्रज्वलित करतोय. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या काही पडता का पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. एक भव्य दिव्य दिवाळी या कनकनगरीमध्ये संपन्न होते. सन्माननीय आमचे सन्माननीय दादा गोवेकर या ठिकाणी दादा नार्वेकर या ठिकाणी दीप प्रज्वलित करतायत. एक एक ज्योत आपण या ठिकाणी प्रज्वलित करूया. त्यानंतर श्रीदेव डालकाठी मित्रमंडळाचं जाणते व्यक्तिमत्व सन्माननीय कसालकर गुरुजी यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलित केले जाते. सन्माननीय या संपूर्ण स्पर्धेचे जरी आयोजक वेगळे असले तरी सुद्धा ज्यांनी प्रमुख लक्ष घातला असा उमेश वाळके आपल्याला सुद्धा विनंती राहील, कृपया आपण एक ज्योत प्रज्वलित करूया. उमेश वाळके आपल्याला विनंती आहे. सन्माननीय भरत उबाळे यांनी ज्योत प्रज्वलित केलेली आहे. सन्माननीय परमहंस भालचंद्र महाराजांचे संस्थानाचे नूतन सभासद सन्माननीय सुरेंद्र उर्फ अण्णा कोदे आपल्याला विनंती राहील. तत्पूर्वी या ठिकाणी उपरकर गुरुजी ज्योत प्रज्वलित करतायत. त्यानंतर सुरेंद्र उर्फ अण्णा कोदे या ठिकाणी ज्योत प्रज्वलित करतायत. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी संघटना कणकवली तालुक्याचे उपाध्यक्ष सन्माननीय राजशेठ पारकर यांच्या शुभ हस्ते, अर्थातच राजन पारकर यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलित केले जाते. त्यानंतर महेश कुडाळकर आपल्याला विनंती राहील. महेश कुडाळकर ही ज्योत या ठिकाणी आपण प्रज्वलित करूया. त्यानंतर बाळू काका अमोरी आपल्याला विनंती राहील, आपल्या शुभ हस्ते आपण एक ज्योत प्रज्वलित करूया.
राहू दे, राहू दे काका, इकडून आहे चालू, इकडून आहे, इकडून आहे, चालू ठेवा.
त्यानंतर दीपक राणे आपल्याला विनंती राहील, एक एक ज्योत आपण. भालचंद्र महाराज की जय, भालचंद्र महाराज की जय, भालचंद्र महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. एक एक मान्यवर या ठिकाणी.